बातमी आहे दौंडमधून. दौंड तालुक्यात बिबट्याचा वावर वाढल्याने आता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता सोनवडी आणि निजवीज या गावांमध्ये बिबट्या आढळल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे देखील वातावरण निर्माण झाले असून ऊसतोडी कामगार देखील जीव मुठीमध्ये धरून ऊसतोड करताना दिसत आहे. तर एक नर मादी व 2 बछडे असल्याचे देखील नागरिकांकडून आता सांगण्यात येत आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली, मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावर गांभीर्याने घेतले नसल्याचे ऊसतोड कामगार व नागरिकांनी सांगितले आहे. मनीषावर बिबट्याने हल्ला केला तर आम्ही त्या ठिकाणी पिंजरा लावू असे उत्तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून मिळाल्याने आता तालुक्यात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. लवकरात लवकर बिबट्या जेरबंद करावा अशी मागणी देखील स्थानिक नागरिकांकडून आता करण्यात येत आहे.
नमस्कार, मी गणेश मनोहर जगताप, अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड शहर अध्यक्ष. सध्या दौंड तालुक्यात नानवी सोनवडी गार या ठिकाणी बिबट्याची खूप मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे. त्या बिबट्याच्या दहशतीमुळे आज ऊस कामगार, तोडणी कामगार असतील किंवा कांदा लागणीचे महिला असतील किंवा शेतामध्ये काम करणारे शेतकरी बांधव असतील, यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर या संदर्भात तालुका वन अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला उत्तर दिले की पिंजरा लावण्याचा अधिकार आम्हाला नाही आहेत, हे सर्वस्वी अधिकार हे नागपूर डिव्हिजनला आहेत. त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही तिकडे पत्रव्यवहार करू त्यावेळेस आम्हाला ते पिंजराचा विषय मिळेल. आणि असं कुठेही अजूनपर्यंत कुठल्याही व्यक्तीवरती किंवा मनुष्यावरती हल्ला झालेला नाही. ज्यावेळेस मनुष्यावरती हल्ला होईल त्याच वेळेस आम्ही कारवाई करू. मग आम्ही शेतकरी म्हणून हा प्रश्न विचारतोय की जर तुम्ही हल्ला होण्याची वाट पाहत असाल काय, तर हे कुठल्या नियमात बसतं? यदा कदाचित जर समजा इनकेस जर एखाद्या मनुष्यावरती जर हल्ला झाला तर तालुका वन अधिकारी यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. याची
ते अधिकारी कोण आहे तुम्हाला जे बोलले?
त्यांचे वनपाल गोकुळ मुन्नेक आहेत आणि रवी मगरे मुन्नेक आहेत. ह्या दोघांशी माझी चर्चा झाली. तर यांना सांगितलं होतं की गेल्या 15 दिवसापासून बिबट्याची दहशत आहे. तर त्यांनी आम्हाला दुसरीच उडवडीची उत्तरं दिली की आमच्या हातात काही नाहीये, जे आहे ते वरिष्ठांच्या हातात आहे, आम्ही वरिष्ठ कार्यालयात पाठवले, तर वरिष्ठ कार्यालय ज्यावेळेस आम्हाला आज्ञा देतील त्यावेळेस आम्ही पिंजरा लावू. पण आजपर्यंत त्यांनी कुठेही पिंजरा लावलेला नाहीये.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. आपण दौंड तालुक्यातील सोनवडी आणि नानवीज गाव आहे या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी जे बिबट्या आहे, बिबट्याचा वावर देखील या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे.
मात्र तरी देखील वन विभागाच्या वतीने कोणत्याही याच्यावर ठोस पर्याय देखील करताना दिसत नाहीये. काही दिवसापूर्वीच सोनवडी गावामध्ये बिबट्याने एक बकरीचा फडशा पाडला होता. त्यावेळेस देखील वन विभागाचे अधिकारी आले, त्यांनी पाहिले, तरी देखील पिंजरा लावण्यासाठी त्यांनी तसदी घेतली नाही. त्यानंतर आता या ठिकाणी जे ऊसतोड कामगार आहे त्यांना देखील या ठिकाणी जो बिबट्या आहे तो बिबट्या दिसलेला आहे. एक बिबट्या आहे, मादी आहे, नर आहे आणि दोन पिल्ल आहेत. त्याचा वावर या ठिकाणी शेतामध्ये नानवीज आणि सोनवडीच्या या भागामध्ये वावरताना दिसतोय. आपल्यासोबत या ठिकाणी जे ऊसतोडीचे कामगार आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या सोबत या बिबट्यासोबत काय प्रकरण काय घडलंय. काय सांगाल, तुम्हाला या ठिकाणी बिबट्या कधी दिसला, काय दिसला?
आम्हाला दोन्ही टाइम दिवस 4 वाजता दिसतो, पहाटे 4ला, संध्याकाळी 6 वाजता दिसतो शेतात.
किती म्हणजे बिबट्या किती होते?
हा, नरमादी दोन पिल्ल आहे त्यांच्या मागं. डायरेक्ट आमच्या गाडीला आडवी झाली होती ते जोडीची जोडी.
आणि काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही इथं वावरताय, तुमची शेती देखील आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी वावरत असताना भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे काय?
भीतीचं म्हणजे आम्हाला पाणी धरता येत नाही, शेतीचं कुठलंच काम करता येत नाही. ह्याच्यामुळे लोक भीतीच्या वातावरणात करतात.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवलंय?
अधिकाऱ्यांना मी स्वतः पोच दिलेली आहे, त्यांची पोच पण आहे माझ्याकडे, आता आणली नाही, पण त्यांना पत्र दिले ग्रामपंचायतचं.
हा हा, ते काय म्हणाले?
ते म्हणाले पूर्ण ठोस पर्याय दिसल्याशिवाय आम्ही पिंजरा लावू शकत नाही. त्यांना आम्ही व्हिडिओ पण दिला एक, तरी पण त्यांनी काही कुठले पाऊल उचलले नाही.
हा,
आज 15 दिवस झाले आम्ही देऊन ते सगळं.
काय सांगाल तुम्ही आता ह्या ठिकाणी जे रहिवासी आहात, या ठिकाणी आता तुम्ही नागरिकांमध्ये वावरताय, पण नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे.
भीतीचं वातावरण चांगल्यापैकी झालंय. मजूर काम करायला यायला तयार नाही. ऊसतोड मजूर बी काम करायला तयार होत नाही. मग ऊसतोड मजुरांची लहान मुलं असतात, ते त्याच्यामुळे ऊस तोडायला तयार होत नाहीत आज. आणि शेतकरी सुद्धा जाता प्रत्येक सरपंचांनी सुद्धा बघितलं, पाणी बार द्यायला गेलं तर त्यांनी स्वतः बघितलेलं बार द्यायचं कोणा कुणखिल्यांच्या वावरात सुद्धा बिबट्या दिसल्यामुळे त्यांना तणनाशक मारायचे तरी ते मारायला गडी दजवत नाहीत. त्याच्यामुळं भीतीचं वातावरण खूप तयार निर्माण झालेलं आहे. इथं येऊ शकत नाहीत म्हणजे लेबर.
वन विभागाच्या वतीने काय पर्याय?
वन विभागाचे लोक काय अधिकारी आले बघितलं त्यांनी फक्त सांगतात की टेप लावा, गाणी लावा, हे करा ते करा, पण प्रत्यक्षात ठोस पाऊल असं कुठलंच उचललेलं नाहीये त्यांनी बी.
तर पाहिलंच की या ठिकाणी जे अधिकारी वन विभागाचे अधिकारी आहेत त्यांना पूर्णपणे जे सरपंच असतील, या ठिकाणी जे रहिवासी असतील त्यांनी देखील पत्रव्यवहार देखील ग्रामपंचायतच्या वतीने पत्रव्यवहार झालेला आहे आणि त्यांना जे व्हिडिओ आहेत बिबट्याचे, ते बिबट्याचे व्हिडिओ देखील या ठिकाणी नागरिकांनी देखील दिलेले आहेत. मात्र तरी देखील वन विभागाच्या वतीने कोणत्याही प्रकारे या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा देखील लावण्यात येत नाही. नक्कीच या ठिकाणी ऊसतोडी कामगार आहेत, त्यांचे लहान लहान मुलं देखील आहेत. ऊसाच्या जी ऊसतोडी करत असताना आई वडील त्यांची ऊसतोडी करत आहेत आणि बारके बालक शेताच्या बाजूला जे बांध आहेत त्या बांधाच्या बाजूला बसलेले असतात. मात्र लहान मुलं असल्याने बिबट्याला जे लहान वस्तू असते, लहान जीव असतात, त्यांच्यावर अटॅक करण्यासाठी सोपं जातं. मात्र हे अटॅक करत असताना लहान बालकांनी काय करायचं? त्यांना तर ह्या पूर्ण घटनेला पूर्ण सामोरं जाता येणार नाही. नक्कीच वन विभागाच्या वतीने कोणतेही ठोस पर्याय घ्यावेत, करावेत. या ठिकाणी येथील नागरिक आहे, ग्रामपंचायत सरपंच देखील आहे ठिकाणावरचे, त्यांनी देखील पत्रव्यवहार करून वन विभागाला कळवलं आहे. मात्र तरी देखील वन विभागाच्या वतीने यावर ठोस पर्याय करताना दिसत नाहीये. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह Pawan Salve, Zoom on news, Daund.
Pawan Salve, Zoom on news, Daund.